आम्ही आलोय आता सकाळ सकाळी आल्बी काढायला. आज आलव्यांचा पाऊस पडलाय. आज साने आला सकाळ सकाळी उठवायला आणि आम्ही आलो आल्बी आणायला. हे दोघं शोधतायत. कुठे जरा आल्बी? हे बघा आल्बी. ते काय ते काय काढ रे, दाखव.
काढतो मी. आईला.
हा बघा, अजून एक काढ, तो एक काढ.
चांगलं कलर आहेत.
तो बघ तिथं आत पण एक आहे.
हे बघ बारीक बारीक कलर तुटतायत र.
आपण काढ.
हे बघ.
सकाळी आल्बी न्याला ना भरपूर, तर अजून हे बघा पिशवी त्याची भरली, अर्धी भरली. हे नुसता खातोय आल्बी. एक जण इथं खाली शोधतोय. हा बघा, हा बघा, त्याची पण पिशवी भरत आली. ए पिशवी दाखव रे. ए बारक्या, मी आल्यापासून मला ही पहिला आल्बा दिसतोय. आता तुम्हाला दाखवतो. अरे काटे रे किती. अरे कुठे गेला? इथं दिसला एक.
<laughs>
हा बघा, हा बघा, तेच बोललो गायब कसा आला. आल्बाच आहे ना. अरे अंडा आहे. पहिल्यांदाच आल्बी दिसलेत मला. काढतोय बघा. तिथं आहेत तीन, तिथं आहेत दोन आल्बी, दोन नाही तीन आहेत आल्बीच आल्बी. हे बघा, हे उतरून गेलीत आल्बी, सकाळी उगवलेली. तिकडे फिरत बसण्याच्या इथं आलो असतो तर ही सगळी आल्बी भेटली असती आपल्याला. काय रे म्हणत्या, उगाच हा कुठं तरी फिरवतोय आपल्याला नुसता.
अरे परश्याला गंडवली मी.
हा एक आल्ब्यांचा प्रकार आहे, शितली आल्बी, एकदम छोटी छोटी. ही पण खातात असे बोलतायत, मला काय माहिती नाही. हे खातात ना रे ही? खातात खातात. ते बघा, एक जण तिथं फिरतोय, एक जण तिथं फिरतोय.